अरे काय नाक खाजितो तोंड खाजितो, ते आणलं का बी भरण आणलं काय?
आणलंय सगळं टाकलंय घरात, बी आणलंय, भरण आणलंय, त्याच्यानंतर ते गाईला ते पेंड आणली, सरकी आणली, सगळं काय आणलंय, फवारा आणलाय, औषध सगळं, 50,000चा बाजार केलाय काल.
खत आणलं का?
सगळं सगळं काय ठेवलं नाही.
उगाच्या अगोदरच बरा फवारा घेऊन आला, अजून ते पेरायचं त्याच्या अगोदर फवारा आणला पोरांनी.
योगा अ योगा म्हणलं
दुसऱ्याला होईल ना ऍडजस्ट काय तर.
बया बघा नमुने,
हे कशाला आले बाबा इकडं आता?
सरकार तिकडे
बघा सारखा तिकडे आलं नाही.
सारखा थोडं राव बसू द्या माणसा.
पेल्याशिवाय कवा येत नाही असं,
बघा आता
पेल्याशिवाय कवा येत नाही रिकामा
बया तो हालत
जा बस, मी पाणी आणते तुला.
हम्म.
बघा
आण
कामच करते काय राव तू अजून?
पाणी आणती.
जा जा पाणी घेऊन ये.
आण बाई, लाडाच्या भावाला आण पाणी.
अरे
इथंच होत रे.
आलाय झुलत झुलत,
आईला काय इथंच ठेवलं काय नो.
मस्त झुलत झुलत आलाय. पाच त्याला पाणी पाच.
बस बस बस
घ्या ना घ्या.
नको.
अरे ते पाणी दारू नाही करतो.
ये दुसरं काय खायला आहे का ते बघ चल.
बघा 6 महिने झाले खाल्लंय का नाही, खायला आहे का नाही दादा
ए
चांगला
साहेब?
दाजी शर्ट कसा काय
आहे. आव शर्ट चांगला कोणाचा आहे?
माग वाळत घातला होता तुमचा ते उचललाय.
आला मग गावातूनच बनली आलत काय की हे तरी म्हणलं महा दिसायला लागलाय.
बाबा
अयो.
अहो म्हणलं आता ते मा एक शर्ट हा फाटला कोण म्हणलं दाजी शर्ट दाजी काय आपल्याला नाही वाढणार नाही.
बघा
कस काय आणली चक्कर?
अहो आलतो असं तावडी काम होतं तुमच्या काय नव्हतं एवढं खास काम पण.
बघा थोबड घे तिकडे, इथं फार थोबडाचा वाद चाललाय.
अहो कायला काय एवढं थोडं असतं होय. तावडे इकडून ये अशी मला
हा त्याच्या डोक्यावर जाऊन बस तावडे.
काम.
अरे तू कस काय आला इकडं?
अरे ते चौकात आलतो मग पानवाला का नाही आपला तो पानवाला चौकातला त्याच 100 रुपये राहिलं होतं.
फोन फोन. हा.
तो म्हण मला 100 रुपये दे, 100 रुपये. अरे म्हणलं ते तुला का पळून कुठं जातोय राव होय दाजी.
बरोबर आहे बरोबर.
मग त्याला मी म्हणलं थांब जरा गावात आलो मै तावडे राहते दाजी कुठं 100 रुपये घेऊन तुला देऊन टाकतो.
त्या बापाचं घर आहे, दाजी काला लय उधळत 100 रुपये घ्यायला नाही तावडीचं घर.
अहो आत्या, मी काय म्हणते, तो दारू पिऊन आला म्हणजे माणसाने किती बी नाही बोला. मी मगापासून ऐकते, गपच बसले गपच बसले, तुम्ही तुमचा पट्टा चालूच केलाय. दारू प्यायला म्हणजे माणसाने किती बी बोलायचं असतंय का?
अगं मग असं ये रे ना त्याला तुझे घर दिसत लगेच 100 रुपये मला दाजी दिसला.
अहो मी म्हणते ना, ते लाख मूर्ख आहे, त्याला काही कळतच नाही. त्याने तर अक्कल पार सोडून दिली पार, त्याच्यामुळे पार माझ्या मायबाप मराय मराय झाल्या तरी त्याला अक्कल येईना ठोंब्याला.
जाऊ दे तावडे आता कशाला वगैरे जुना विषय काढते.
हा कशाला उगाच, पण तुझ्यामुळे हे असं मला बरं आहे का?
बघा
मी आहे ना तुला कोण काय बोलले दाजीला फटकून गाडी
हा ए
अरे
जास्त.
मुर्द्या माझ्या दारात माझ्या पोराला फटका निघला का रे?
बघ बघ कसं बोलतो बघ.
ओय चांगले तुझ्या सासूबा हात उचलायचं नाही. हा
डुलत आहे 3 ठिकाणी, याच्या हात नाही उचलायचं मग काय करायचं आहे का धोरणात?
तावडे दे मला 100 रुपये जाऊ दे बरं मला आता पाठवून लागा.
ए बाबा, माझ्या तिथं काय घरी पैशाची फॅक्टरी ना, जा तिकडं. आणि दारू पिऊन तुला सांगते, परत माझ्या घराची पायरी चढायची नाहीस बघ.
अरे मी कशाला ते परत राहतो घरी आता उग मला ते 100 रुपये लागला त्या तोंडात फेकून टाकतो लगेच.
कमवायचं आणि फेकायचं मग हिच्या जीवावर काय?
बरोबर.
हिच्या जवळ आला काय तर मी फेकून टाकेन. बोलण्याची पद्धत तर काय?
ओ मावशी बहिणी राव माहिती.
अयो.
अरे आता सासूची मावशी केली आणि बा किती धोरणात राहिला यो.
असतंय असतंय.
काय तुम्हाला आहे का नाही राव, भावना समजून घ्या राव माझ्या.
घ्या याच्या भावना समजून घेतो बहिणीला सांग.
बरोबर आहे. त्याच्यावर मोठं दुःख आलंय, त्याच्यावर दुःखाचा डोंगर ढासळलाय, त्याच्या भावना समजून घेणं आपल्या तिघाचं कर्तव्य आहे.
द्या राव मला 50-100 रुपये द्या राव.
मग कमी प्यायची ना जरा, कमी ढोसायची.
अरे बाबा तुला काय आता कळलं का? एवढा करता धरतायस ना घरातलं सगळं सांभाळा पाहिजे का? तुलाच माणसाने सांभाळत बसायचंय का? नियंत लेकरू आहेस बाई तू. हा
आता राव दे राव 100 रुपये लागा मला, लय भारी राव मारलं.
काय बाबा हे असलं काय बाबा, मग आपलं तर लय.
ए बाबा काय करू मी तरी?
काय करू माझी?
तुम्ही तर तरी काय मलाच बोलत. आता मी म्हणते त्याला दारू डोसन माझ्या घरी ये म्हणून.
त्याला प्यायला की बघ ते बाबा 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 बाबा.
आता bye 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 bye.
चाले तुझ्या बाबू तुम्ही मारून घेत राव 100 रुपये, लय मारलाय लागा मला तरी. आता परत गेलो
अरे तू मारायच्याच ह्याचा करतोस ना.
हा ठोकायच्या.
हा नाहीतरी माणसाच्या तुला कशाला पाहिजे दारू? काय वय तुझं? काय तुझ्या वयाची पोरं बघ कशी कना कना कामाला जाऊन कमवतात आणि खात्यात दाना दाना राहतात. आणि तुझं काय झालंय खोकडावानी तोंड बघ.
ह्याला काय कळायचं त्यातलं?
हा
नेक्स्ट.
काय करायचं काय मला जाऊन लागा, आपली माणसं का कमी होय?
अरे तुझ्यामुळे मला सगळ्यांचं बोलणं खायची येड येते ना.
बघ
कधी तुला अक्कल यायची? बहिणीचं लग्न झालेलं आहे.
लाडाची बहीण.
बरं जाऊ नका, लय लगा
बघ बघ.
आता मी बोलते बरं का माझ्या भावाला सगळ्यांनी बोलायची काही गरज नाही, सांगून
लगा बोलू राव.
लय
ठेवायला लागले.
हम्म.
बोलती.
द्या राव काय काय तरी आता जाऊ दे म्हणून ते बाकीचं काय असं त्याचं 100 रुपये द्या लागा मला जाऊ दे.
हे गप ना, का डोकं खायला लागला बाबा माझं? आधी सकाळपासून कमी कमी डोकं उठलं होतं, तू आलास माझं डोकं खायला.
एकच नाद धरला, एकच नाद मागापासून.
सगळीकडून मरायची वेळ आणलीस तू पार घरादाराला.
बोला लागा माय हा ना माझ्या डोक्यात लागा उठून
अरे वागा जरा कमी दारू प्या बाबा, चांगला अभ्यास करावा, कुठं काय बघावा कुठं.
अभ्यास करा विकास शाळेत वय दाढी आता दाढी फुटले गेला का मला.
काय बोलतो ते पहिले जातो काय अभ्यास करायला सांगतो.
अरे पण याच वेळ येसन कोणी शिकवलं तुला जरा चांगलं काय?
आता काय जाता जाता लई देस आहे मला 100 रुपये.
का दारू पिऊन पैसे शिल्लक नाही करायला?
नाही राव फुटे कवडे नाही बघा फाटल्या पॅटी घेतल्या.
प्यायला प्यायला कसे आले पैसे?
हा
प्यायला पैसे कसे आले?
कष्ट कर.
ते नाही माहित मला, माझ्या खिशात सापडलं बा पैसे. मग
ए तो असं जर ढोशीत फिरला ना कवडी काय दमडी येणार आहे दमडी. याच्या त्याच्या दारात कवर हिंडशीन आणि भीक मागशीन, द्या 100 द्या. हा याला भीक माग त्याला भीक माग, कोण रे तुला भीक घालीन तोंड घ्या गपरे तू नीट यावा मग घरी.
अगं आई ए कळत तुला? ए आपल्या घरी आहे, तसं नाही बोला पाहुण्याला.
तावडे तू डगरी लय बाडबाड करते रे.
गप ना, तुझ्या तोंडाला लाव ना कुलूप एकदाच.
काय काय कुलूप कसा लावेन तो? आपल्या चाबरून बोलायची पहिली सवय, आपली चाल
मग
हा अहो मी काय म्हणते, तो लाख मूर्ख आहे, पण तुम्ही काय त्याला बोलायचा चान्स सोडू नका बघा कुणी सुद्धा घरचे.
जाणार नाही कुठे गेल तरी. काय चान्स सोडायला? आम्ही काय वाईट
ए
सगळे बोलू बोलू निघायला लागले पर
बोललो का काय? त्याच्या
बघ बघ बघ
त्याला का तर दारू पितोय म्हणून.
त्याच्या हिताच सांगतो तू, अगं असं करू नको, असं कर, चांगलं होईल, दारू पिऊ नको.
लय चांगलं सांगायला लागलेत. मगापासून ऐकते ना मी किती कुचकन पाहतो
काय म्हणलंय, काय म्हणलंय तुला पांडू?
अरे
बोलायचं सांगते.
पांडू तुला काय म्हणलं मागापासून मी?
पाणी नाही लागा मी सध्या नाही हे सर तुम्ही काय तुम्ही
बघ. कसं आठवत आहे कशाची नशा नाटके, नाव बरा नाही सरला.
नाव अरे माझं नाव कसं विसरणार नाही राव मी.
बघ मी नशात मला मारीत येत नाटका.
हा, यार बाकीला का तो
हे खरंच नाही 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 बरोबर आहे, खरंच नाटक आहे हे.
मग
काय
याला जर खरी चढली असती का तुम्हाला असं दाजी पांडू नाही मी दांडू आहे असा काहीतरी म्हणला असता, पण संतोष
मग मग
नाही लागा राव मला तू माग असं बघू नको लागा, मला 100 रुपयाचं मी लगेच जातो येऊन.
म्हणतोय, संतोष म्हणतोय. हो नाटक करते ना काय
अहो दाजीराव काला नाटक कर तुम्हाला वाजतो का?
नगर
ए डुकरावानी नका हे करू, थोबाड घे तिकडं
हो बहीणला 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 दे.
येतो वाजून.
हा
दे.
बसा ना, चेष्टा लावली काय हो तुम्ही माणसाची?
काय ठेवा की असलं
बरं जाऊ जाते जाऊ दे लागा, तुम्ही नका पाडू.
मग
100 रुपये द्या, मी जातो मी.
दिना असली त्याला 100 तयार
अहो कुठून देऊ बाया मी, मला काय एवढं कळत नाही होती.
बघ ना
पिऊन येईन दारू 100 रुपयाची, 100 रुपये दे.
मग ह्यो कुठून नाही, ह्यो कुठून दे? तो भाऊ येतो बघ.
अहो त्यांना कुठं म्हणते मी द्या, अहो मी त्यांना म्हणलं का त्या पैसे द्या म्हणून त्याला, तुम्ही कशाला उगाच वळून घेता अंगावर?
अगं पण आमच्या घरात ही का कटकट दारात?
नाही ना, मी बोलवून आणलं काय मग त्याला येच म्हणून माझ्या घरी?
असतंय
मग सांग ना समजून दे काढून.
हा समजून, अहो त्याला लय समजून सांगितलं पण ते समजणार आता असलं डुक्कर तर त्याला समजलं असतं
जाईन जाईन का
तो किती हालत आहे डुलत आहे त्याचं पाहिलं ना
ना.
आलं वखत आहे काय की बाबा वखत आहे, चला बढिया.
तर
अरे तसं नको वागा करू, निशा डार काय फोड नको ग.
नाही वाकणार ते एवढा बी नाही याडा.
अहो मग द्या राव 100 रुपये, मी गणाला ते तोंडावर मारतो पैसे आणि जातो मग आपल्या घरी.
बाई.
त्या टेपरेला माझं नाव सांग म्हणा, आमच्या दाजीला सांगितलंय म्या, उद्या देणार ते सांग त्यांना. त्याला म्हणा आमच्या दाजीला सांगितलंय उद्या देतील दाजी.
द्या राव तुम्ही मग.
हा
दाजीला तेवढंच काम आहे.
आता एक काम कर, लय लोड घेऊ नको,
हा हा
अहो कशाचे 100 रुपये कशाचं काम आहे?
मटण आणता येईना, जेवण कर इथंच लोड सकाळ जा.
अरे वा, एक नंबर, याला म्हणायचं दाजी.
अय
हा
अय दाजीला येऊन एवढं कुलूप एवढं आता दारूचे पैसे भरीन घराला आमच्या.
कुठं? हा
आता मग काय चाललंय?
त्याचं नाही चाललंय, त्याचं नाही चाललंय, ते सगळं क्लोज केला विषय.
हा मग
त्याला म्हणलं लय जीवाला त्रास करून घेऊ नको, आजचे दिवस राहा, जेवण कर आणि सकाळला जा.
बघा बघ, कर जेवण त्या भावाला कर.
तेवढंच आहे आपलं.
अहो मग करायलाच लागणार आहे. काय करू मग आता, जेवण बी द्यायचं नको होय त्याला, पिऊन आलाय म्हणजे हाड्या हाड्याच करायचं.
आता कशाला तुझं बी
आता केलं तेवढं बाद झालं की हाड्या हाड्या अजून किती करू?
आलेल्या
त्याला हाकलून दिलं म्हणजे तुम्हाला लय मनाला बरं वाटन तुमच्या.
बघा बघ, चूक तर त्यांची चूक असेल करते का मान्य?
हा कशाची चूक
तावडे
बर जाऊ दे,
झाली?
तावडे तुम्हाला बर.
आता मी म्हणलं बाई त्याला 10 रुपयाने ये माझ्या घरी धिंगाणा कर.
हे आपलं रोजच चाल, हे आपलं रोजच चाललेलं आहे, आलेल्या पाहुण्याची सेवा करणं आपलं काम आहे.
अरे तावडे मला माया नका बांध तुम्ही, मी उद्यापासून आहे ना 100% दारू सोडतो, मला तेवढे 100 रुपये.
लय वेळ झालं
ऐकलं आमच्या इथं कुत्रे पण नाही बाई ऐकून हसले असते.
अहो खरंच राव, आता आहे का ना माग बाटली नाही, नाही तर इथंच बाटली फोडली असती मग.
लागला शिकवायला सांगायला.
बघा बघा, बाटली इथंच फोडली असतील, लगेच सोडली असतील. अरे कुणाला धरतोस आणि कुणाला सोडतोस तुझे तुलाही कळाना गेलंय, नेमकं करतोस काय?
अरे काय वाकड्या तिकडे होतो वाढणार तोंड करतो त्याचं थोबाड बघ, बघतोय भावाचं थोबाड लाडक्या.
असू दे असू दे नाही कमून तो टेन्शन किती डोक्याला.
अरे मला टेन्शन येतं याच्या वाढणार दारात येऊन बसल्या.
राहू दे, काय रोज येत का आपले आजचे दिवस आलेत ना पाहुणे, काय रोज थोडीच येतात ते.
होय दाजी, किती किलो आणणार आहे मटण?
बघ बघ कशी कशी झाली बघ. बघा ऐका दे त्यांच्या माडी याव.
किती किलो?
तुला लागन तेवढं आणीन वाघा, टेन्शन घेऊ नको तू.
चालतंय चालतंय.
अरे गपरे, वागा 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 घुसतो का काय फार वागा वागा.
कसं बायकोचा भाऊन पोळीपेक्षा मग वाचतो, त्याच्यामुळे तू मला अडवू नको.
मग करते आरती. शर्ट घातलाय उद्या म्हणा घर माझ्या नावचं करून देता का दाजी?
कसं काय म्हणते येड्यासारखं?
मग
अरे दाजी
हा
एवढा बी नाही तो येडा घर माझ्या नावावर करून द्या म्हणायला.
हा ऐका की
हम्म
काय त्याच्या आखलीत मुंग्या बिंग्या नाही झालेल्या
ऐका की
काय?
माहिती, घर माझ्या नावावर करून द्या.
तो तो काळा बूट तुमचा आहे का हो?
बघा
हा का
नाही चांगला दिसतोय जरा.
बघ आई काय चुकीचं बोलले?
जा ना मग घेऊन, काय अडचण नाही.
जाऊ काय?
हा घेऊन जा.
मग असं दाजी बाय.
आता काय करू? आता गेली त्याच्या आखलीत माती, आलाय पिऊन, त्याला कळत नाही.
असत असत
आता काय करू आता मी?
मग तू कशी म्हणती?
नाही नाही, मी शिकवलंय का त्याला दारू पिऊन ये बाबा ना आमच्या घरी असं घे ना असं बोल म्हणून?
अग मी ते नाही म्हणत तो शिकवले, पण तू कशी बोलती त्याच्या काय मेंदूत मुंग्या झाल्या, माती गेली.
मग
अगं माती नाही तर शेण खातोय.
का काय का
हा खातोय ना शेण, मग मीच म्हणते शेण
हा
पाहुणे असं बोलतात का?
खातोय.
पाहुण्याला असं बोलतात का?
हा पाहुण्याला कधी ते पाहुणा म्हणून त्याची चव ठेवली तुम्ही.
तावडे तावडे
दारू पिऊन दारू पितो दारू पितो म्हणून म्हणून त्याला फार नाक हे करून ठेवलं.
अगं पाहुण्याने तसं यावा ठुमक्यात यावा
बरं ऐका. नाही
हो अहो काय मग तेच नशीब आमचं फुटकं ना, त्याला कळत नाही
तोर्यात.
अरे अरे गावाचा
कसं आहे, कसं नाही म्हणून सगळेजण त्याची मजा घेतात, त्याला कुठं कळत आहे.
मी तावड्याचं काय म्हणतोय, लय आता बडबड केली आपण, ते जरा टाक ना नाश्त्याला काय जरा.
बघ
अरे तुझं तर कायम तोंड वाचलेलं असतंय, आभाळा कर वर तोंड करून भोक भो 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 कर म्हणजे तुझी भूक जाईल.
अरे
कसं का असं खाऊ दे ना त्याला, खाय जा मध्ये जेवण दे काय बघ
हो खा, त्याला खाऊ घालते ना म्हणजे तुम्ही हाणून काढता.
अरे गपरे,
ना बाका मला आपलं तर
जा.
खाऊ खा नका आता, त्याला खाऊ घातलेलं त्याच्या आगी तरी लागू द्या.
अवघड. काय आता खा खा म्हणलं, पी म्हणलं, राहा म्हणलं, मग मला मटण आणता
बाय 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 बाय, किती भूषण किती भूषण.
चप्पल चप्पल काढ खाली.
काय बोलू अजून?
मला कळतं तू खरंच एवढं बाजू घेतो.
कशाला म्हणजे मेव नाही, बाजू घ्यावीच लागल.
मग आता काय,
बाय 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 बघ आता.
हा अशी काय बाय बाय तुम्ही तर अहो तुम्हाला
ए
जा बाबा जा
बोलाय कारण पाहिजे. हा एवढं असलं की एवढी करायची नाही तरी सवय
जा.
बघा
लागते.
बरं करू दे कुणला कुणला केवढं करायची करू दे, घुसा आपलं मध्ये.
एवढा करायची सवय आम्हाला.
इकडे मला
काय येड्याचा बाजार झाला वा काय.
बघा त्याला कडे उघडायला सुधरत का येड्या स्वांगाला तीन ठिकाणी वाकड्या तिकडे तुला लय मोठा ना तो आमका तुला तरी पटत का रे?
तिकडे.
पटत?
मग आता काय करू मग आता?
हाकलून द्यायचा तिथून काढून द्यायचा. काय करू काय करू, घरात किट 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 सुखा समाधान राहतो तर तिथं आग लावायला आलाय मुर्दा.
पण ते पाहुणे असे तसं नसते बोलायचं.
काय पाहुणे फिरणे नाही असले खदरावळे दारात नाही पाहिजे. लय तुला पाहुणे लागते ना त्या तिथे ती ताल आहे ना त्या तालीच्या पलीकडे तो मेवना फिवना तोय कोण येत ना ते तिकडं माझ्या दारात नाही.
गबस नको बडबड करू, चल घरी.
काय नको बडबड करू, मला नको बडबड करू. आणि तू मात्र हे कर कर गोळा त्यांना घाल घरात.
बडबड सारखी तुमची बाबा.
आ.